आम्ही भारतीय महिला मंचच्यावतीनं कोल्हापुरात आज पार पडलेल्या पहिल्या राज्यस्तरीय स्त्रीवादी साहित्य संमेलनामुळे स्त्री शक्तीची जाणीव होतीये. राजर्षी शाहू महाराज यांच्या करवीर नगरीत झालेल्या या एकदिवसीय साहित्य संमेलनामुळे स्त्रियांना समाजातील अपप्रवृत्ती विरोधात लढण्याचं बळ मिळेल. त्यासाठी महिलांवरील अन्याय अत्याचाराविरोधात महिलांनीच संघटित लढा उभारला पाहिजे, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिका कवयित्री रंजना सानप यांनी केलंय. शाहू स्मारक भवनमध्ये हे संमेलन पार पडलं.
आम्ही भारतीय महिला मंचच्यावतीनं महिलांसाठी आज पहिलं राज्यस्तरीय स्त्रीवादी साहित्य संमेलन शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन श्रीमती स्मिता पानसरे यांच्या हस्ते झालं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवयित्री रंजना सानप होत्या. साहित्य क्षेत्रात महिलांचं योगदान प्रचंड असूनही त्यांची दखल घेतली गेली नाही, अशी खंत यावेळी रंजना सानप यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर महिलांनी आपल्या लेखणीला हत्यार बनवून प्रस्थापित व्यवस्थेविरोधात लढा देणं गरजेचं आहे. स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा मारत असताना स्त्रियांनाही पुरुषांच्या बरोबरीनं स्थान मिळालं पाहिजे. याचबरोबर आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात महिलांनी संघटित लढा उभारणं गरजेचं आहे, अशी अपेक्षाही सानप यांनी व्यक्त केली.
स्त्रीला पुरुषाच्या पुढे जायचं नाही, पण पुरुषाबरोबर तिला सन्मान मिळावा. स्त्री वेगवेगळ्या भूमिकेमध्ये राहते, पण तिचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाला कुठेतरी या व्यासपीठावर तिला व्यक्त होण्यासाठी चालना मिळावी. त्या स्त्रीवादाच्या वेदना, कथा किंवा तिचं भावविश्व आहे ते उलगडण्यासाठी अशा व्यासपीठावर तिच्यावर संधी मिळावी, तिला संधी मिळावी. त्याचबरोबर अवतीभोवतीचं जे वातावरण आहे ते खूप विदारक आहे. तर कुठंतरी तिनं अनेक स्त्रियांनी एकत्र येऊन त्याच्यावर विचार करायला हवा आणि त्यासाठी आपल्या परीनं एक छोटासा लढा उभारता यायला हवा. तो विचारातून हवा, तो समतेतून हवा, तो संस्कारातून हवा, तो सामाजिक प्रबोधनातून हवा, असं मला वाटतं.
तर समतावादी समाजनिर्मितीसाठी स्त्रियांनी गुलामगिरीचं जोखड जुगारून बंडखोर होणं गरजेचं आहे, असं मत उद्घाटक या नात्यानं बोलताना स्मिता पानसरे यांनी व्यक्त केलं. महिलांवरील अन्याय, अत्याचार वाढत असताना त्यांना जात, धर्म आणि देवाची भीती घालून नव्या आधुनिक वर्णवादी गुलामीत लोटण्याचं राजकारण सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी विविध क्षेत्रातील महिलांना यावर्षीचा लक्षवेधी महिला सन्मान राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. दुपारच्या सत्रात प्राध्यापिका सुचिता गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडलं. यावेळी भारती पोवार, सरला पाटील, शन्मुखा अर्दाळकर, शोभा चाळके, सीमा पाटील, डॉक्टर स्वाती नांगरे, ॲडव्होकेट करुणा विमल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.